अखनूर हे भारताच्या दृष्टीने खूप मोठं भूराजकीय असं ठिकाण आहे. एखादी शिल्पकृती घेऊन ती ज्या वेळेला भिंतीवर तिथे लावली जाते त्यावेळेला त्याला स्टको असं म्हणतात. भारतीय कलेच्या इतिहासाचे अभ्यासक जे आहेत ते असं मानतात की शिल्पकला ही आपल्याकडे पश्चिमेकडनं आली आहे. सुरुवातीच्या काळातली जी पहिली भारतीय कला आहे ज्याला आपण गांधार कला असं म्हणतो, त्याचा प्रभाव जो आहे तो गांधार शैलीचा प्रभाव या सर्वच्या सर्व शिल्पकृतींवर पाहायला मिळतो. ज्याला भूराजकीय दृष्ट्या गेटवे ऑफ इंडिया असं म्हणायला पाहिजे ते काश्मीरमधल्या अखनूर इलाक्यामध्ये आहे. ग्रीक संस्कृतीमध्ये जी भविष्याची किंवा भाग्यविधाती देवता असते तिला फॉर्च्युना असं म्हटलं जातं. बौद्ध कथा आपल्याला असं सांगतात की ही हरिती ही खरं तर रोगराईची देवता होती किंवा ती मुलांना म्हणजे नुकत्या जन्म झालेल्या किंवा लहान मुलांना खाण्याचं काम करायची. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय loksatta.com gosht mumbaichi पर्व दुसरे. गोष्ट मुंबईचीच्या यापूर्वीच्या चार भागांमध्ये आपण सध्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये जे एक अतिशय महत्त्वाचं प्रदर्शन सुरू आहे त्याचा वेध घेण्याचा प्रयत्न केला. या प्रदर्शनाचं नाव आहे प्राचीन शिल्पकृती आणि ग्रीक, रोम, असेरिया, इजिप्त आणि अर्थातच सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आणि माझा देश असलेल्या भारतातनं आलेल्या वेगवेगळ्या शिल्पकृती, त्या निमित्ताने आपण प्राचीन संस्कृती या सर्व वेगवेगळ्या ठिकाणी कशी होती हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. आजच्या या संपूर्ण मालिकेमधल्या सगळ्यात शेवटच्या भागामध्ये आपण वेगवेगळ्या संस्कृतींचा एकमेकांवर कशा प्रकारे प्रभाव होतो, वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये अस्तित्वात आलेल्या वेगवेगळ्या देवता असतील किंवा इतर शिल्पकृती असतील त्या एकमेकांचा प्रभाव कसा घेतात किंवा त्याचं आदानप्रदान कशा पद्धतीने होतं या प्रभावांचं, हे आपण आत्ता समजून घेणार आहोत. सध्याच्या पाकिस्तानामध्ये सिंध प्रांतामध्ये असलेल्या मिरपूर खास या ठिकाणाहून ही शिल्पकृती आली आहे. मिरपूर खास तिथे एक बौद्ध स्तूप होता खूप मोठा आणि या बौद्ध स्तूपाच्या एका भागावर या शिल्पकृतीचं अंकन केलेलं होतं. ही शिल्पकृती जी आहे याला स्टको असं म्हणतात. म्हणजे एखादी शिल्पकृती घेऊन ती ज्या वेळेला भिंतीवर तिथे लावली जाते त्यावेळेला त्याला स्टको असं म्हणतात. तर हे असं स्टकोमध्ये केलेलं चित्रण आहे.
आणि अभ्यासकांचा असा अंदाज आहे की मिरपूर खासचा बौद्ध स्तूप हा ज्या दानकर्त्याच्या दानामधनं बांधण्यात आला त्याच दानकर्त्याचं हे शिल्प असावं. या शिल्पकृतीकडे बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की गांधार कलेचा प्रभाव हा या शिल्पकृतीवर आहे. याची केसांची ठेवण असेल किंवा अगदी कर्णभूषण असतील, या प्रत्येक लहान सहान बाबींमधनं आपल्याला या शिल्पकृतीवर गांधार कलेचा प्रभाव पाहायला मिळतो. आता गांधार म्हणजे कोणता भाग, तर सध्याच्या अफगाणिस्तानामध्ये असलेला जो भाग आहे त्याला त्यावेळेला गांधार प्रदेश असं म्हटलं जात होतं. आणि हा थोडासा वायव्येकडचा म्हणजे अफगाणिस्तानामधला देखील वायव्येकडचा असा हा भाग होता आणि म्हणून त्याला आपण गांधार कला असं म्हणतो. आणि त्या गांधार कलेचं पूर्णपणे असलेला प्रभाव आहे तो आपल्याला या शिल्पकृतीमध्ये पाहायला मिळतो. भारतीय कलेच्या इतिहासाचे अभ्यासक जे आहेत ते असं मानतात की शिल्पकला ही आपल्याकडे पश्चिमेकडनं आली आहे. म्हणजे इराण आणि त्या बाजूनी येणारा जो भाग आहे, खास करून अफगाणिस्तान आणि पुढचा भाग, इकडनं शिल्पकला जी आहे ही आपल्याकडे आली आहे. आतापर्यंत उपलब्ध जे पुरातत्वीय पुरावे आहेत ते आपल्याला साधारणपणे याचकडे अंगुली निर्देश करतात आणि त्यामुळे आपल्याला असं पाहायला मिळतं की सुरुवातीच्या काळातली जी पहिली भारतीय कला आहे, ज्याला आपण गांधार कला असं म्हणतो, त्याचा प्रभाव जो आहे तो गांधार शैलीचा प्रभाव या सर्वच्या सर्व शिल्पकृतींवर पाहायला मिळतो. आता आपण पाहत आहे की माझ्या मागच्या बाजूला ज्या छोट्या छोट्या शिल्पकृती दिसत आहेत या वेगवेगळ्या दानकर्त्यांच्या शिल्पकृती आहेत आणि सध्याच्या काश्मीरमध्ये असलेला अखनूर नावाचा जो भाग आहे या अखनूर नावाच्या भागामधनं या शिल्पकृती आल्या आहेत. आता अखनूरचं एक वेगळं महत्त्व हे भौगोलिकदृष्ट्या आहे. खरं तर अखनूर हे भारताच्या दृष्टीने खूप मोठं भूराजकीय असं ठिकाण आहे. का? त्याचं कारण असं आहे की आपण आत्ता मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईचा प्रवेश कुठून होतो तर त्याला आपण गेटवे ऑफ इंडिया म्हणतो. पण खरं तर ज्याला भूराजकीय दृष्ट्या गेटवे ऑफ इंडिया असं म्हणायला पाहिजे ते काश्मीरमधल्या अखनूर सेक्टरमध्ये किंवा अखनूर भागामध्ये, अखनूर इलाक्यामध्ये आहे. कारण हा तोच भाग आहे जिकडनं खूप मोठ्या प्रमाणावर माणूस एकाच वेळेला आतमध्ये म्हणजे भारतामध्ये प्रवेश करू शकतो आणि त्यामुळे अखनूर हा खूप महत्त्वाचा भाग आहे. या ज्या शिल्पकृती आहेत या अखनूरमधनं इथे आलेल्या आहेत आणि साधारणपणे असा अंदाज आहे कोणे एकेकाळी बौद्ध प्रभाव प्रचंड मोठ्या प्रमाणावर असावा आणि हा जो प्रभाव आहे बौद्ध शिल्पकृती किंवा बौद्ध मठ हे वेगवेगळ्या पद्धतीने तिथे अस्तित्वात असावे, त्याच्या आजूबाजूलाच या शिल्पकृती सापडलेल्या आहेत आणि असा अंदाज आहे की या दानकर्त्यांच्या शिल्पकृती आहेत. या शिल्पकृती देखील आपण व्यवस्थित पाहिल्या तर आपल्याला असं लक्षात येईल, म्हणजे शिल्पकृतीचं जे हेडगिअर आहे म्हणजे अगदी डोक्याचा वरचा भाग आहे, केसांची रचना असेल किंवा वरच्या बाजूला जे काही परिधान केलेलं आहे ते आपण व्यवस्थित बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की पूर्णपणे गांधार प्रभाव जो आहे तो या शिल्पकृतींवर दिसतो. पण तो फक्त त्या परिधान केलेल्या गोष्टींवरच नाही दिसत आहे, तर या शिल्पकृती तुम्ही बारकाईने पहा म्हणजे तुम्हाला असं लक्षात येईल की चेहऱ्याची ठेवण जी आहे ती देखील गांधार शैलीमधलीच आहे.
याचा अर्थ हा गांधार कलेचा प्रभाव जो आहे तो भारतातल्या सुरुवातीच्या शिल्पकृतींवर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. माझ्या मागच्या बाजूला आपण जी शिल्पकृती पाहताय याला निधिशृंग असं म्हटलं जातं. ग्रीक परंपरेमध्ये किंवा ग्रीक संस्कृतीमध्ये जी भविष्याची किंवा भाग्यविधाती देवता असते तिला फॉर्च्युना असं म्हटलं जातं. तर ती जी फॉर्च्युना देवता आहे तिच्या हातामध्ये अशा प्रकारचं निधिशृंग हे आपल्याला पाहायला मिळतं. याची रचना ही कोनासारखी रचना आहे, म्हणजे ज्याला असा कोन म्हणतो आपण तशी कोनासारखी ही अशी रचना आहे आणि एखादं बैलाचं शिंग याच्यामधनं ही रचना तयार केली जाते किंवा अगदी हत्तीचा जो हस्तिदंत किंवा सुळा असतो त्याच्यामधनं देखील ही रचना तयार केली जाते. याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामधनं पाणी जे आहे त्याने राज्याभिषेकाच्या वेळेला राजाच्या डोक्यावर अभिषेक केला तर त्याला वैपुल्य मिळतं, त्याला सधनता मिळते, त्याला समृद्धी मिळते. अशा प्रकारची एक श्रद्धा अनेक परंपरांमध्ये आहे. ही आपल्याकडे भारतामध्ये देखील आहे. हे जे निधिशृंग आपण पाहत आहे हे ठाणे जिल्ह्यातल्या वाडा जो तालुका आहे त्यातल्या पोशेरी नावाच्या गावामध्ये हे सापडलेलं आहे. हे पोशेरी गावामध्ये सापडलेलं निधिशृंग हे इसवी सनाच्या दुसऱ्या शतकातलं आहे. म्हणजे इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये देखील याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची परंपरा ही अस्तित्वात होती आणि त्याला जोडलेली श्रद्धा देखील अस्तित्वात होती. फक्त एवढंच नाही तर बौद्ध परंपरेमध्ये हरिती नावाची एक देवता आहे आणि या देवतेच्या हातामध्ये देखील अनेकदा हे अशा प्रकारचं निधिशृंग आहे, हे निधिशृंग दाखवलं जातं. तर अनेक वेगवेगळ्या प्रथा, परंपरा आणि तत्वज्ञान याच्यामध्ये आपल्याला या निधिशृंगाचं अंकन केलेलं प्रत्यक्ष पाहायला मिळतं. वेगवेगळ्या प्रथा, परंपरा आणि संस्कृती यांचा एकमेकांवर वेगळ्या पद्धतीने प्रभाव असतो आणि त्याचं अतिशय सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे आत्ता ही जी शिल्पकृती आपण पाहताय ही शिल्पकृती बिमरन नावाचं ठिकाण आहे अफगाणिस्तानामध्ये. तिथे एका स्तूपाचं उत्खनन केलं. या स्तूपाच्या उत्खननामध्ये हे एक छोटंसं सोन्याचं भांडं सापडलं आणि या भांड्याला एक वेगळं महत्त्व आहे. हे कशासाठी तर या भांड्यावर वेगवेगळ्या प्रकारचं अंकन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बरोबर मध्यभागी गौतम बुद्धांचं चित्रण केलेलं पाहायला मिळतं आणि त्याच्या दोन बाजूला दोन वेगवेगळ्या देवता आहेत. त्यातल्या एका बाजूला आपल्याला ब्रह्मदेवाचं चित्रण झालेलं दिसतं आणि पलीकडच्या बाजूला इंद्राचं चित्रण आहे आणि मध्यभागी जे गौतम बुद्ध उभे आहेत त्या गौतम बुद्धांचं चित्रण हे मिशा असलेल्या बुद्धाचं चित्रण आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा लक्षात येईल की गांधार कलेमध्ये गौतम बुद्धांचं जे चित्रण करण्यात आलं त्यामध्ये आपल्याला मिशा असलेल्या गौतम बुद्धांचं चित्रण पाहायला मिळतं. हे सगळं या सर्व शिल्पकृती, प्राचीन शिल्पकृती आपल्याला काय सांगतात? आता ही जी शिल्पकृती आहे ही शिल्पकृती अफगाणिस्तानामध्ये सापडलेली, ही पूर्णपणे सोन्यामधली शिल्पकृती आहे आणि ही शिल्पकृती इसवी सनाच्या पहिल्या शतकातली आहे.
असं मानतात की गौतम बुद्धांचं मानवी रूपातलं जे पहिलं चित्रण आहे, जे दुर्मिळ चित्रण मानलं जातं, या जुन्या प्राचीन अशा दुर्मिळ चित्रणामध्ये या रेलिक्वरीचा खूप महत्त्वाचा असा समावेश होतो आणि याच्यावर देखील आपल्याला गांधार कलेचा प्रभाव व्यवस्थित पाहता येतो. शार्दूल किंवा ग्रीक लिओग्रिफ याची ही शिल्पकृती आपण पाहत आहे आणि याच्यामध्ये साधारणपणे सिंहाचं मुख असलेलं एखादा प्राणी, म्हणजे वरच्या बाजूला सिंहाचं मुख आहे आणि खालच्या बाजूला इतर काहीतरी आहे, अशा प्रकारचा प्राणी किंवा माणूस असं एक एकत्र चित्रण आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं. आणि सर्वसाधारणपणे असं दिसतं हा कुणाशी तरी म्हणजे एक पुरुष किंवा एखादा शिकारी याच्याशी त्याचं युद्ध हे सुरू असतं. अशा प्रकारचं चित्रण आपल्याला ग्रीक संस्कृतीमध्ये देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतंय. आत्ता ही जी प्रस्तुत शिल्पकृती आपल्याला पाहायला मिळते ही भारतातील मध्य प्रदेशामधली आहे, पण आपल्याला असं लक्षात येईल की प्राचीन शिल्पकृती ज्या आहेत त्याच्यामध्ये वरच्या बाजूला इतर कोणत्या तरी पक्षाचं किंवा प्राण्याचं चित्रण म्हणजे त्याचं मुख आणि खालच्या बाजूला वेगळं शरीर अशा प्रकारचं चित्रण आपल्याला वेगवेगळ्या प्राचीन संस्कृतींमध्ये झालेलं पाहायला मिळतंय. आपण ही बाजूला असलेली जी शिल्पकृती पाहताय ही बौद्ध परंपरेतनं आलेली शिल्पकृती आहे. ही प्रत्यक्षात अफगाणिस्तानातला गांधार नावाचा जो प्रदेश होता तिथून इथे आलेली शिल्पकृती आहे आणि बौद्ध परंपरेमध्ये हरिती किंवा हारिती जिला म्हणतात तिची ही शिल्पकृती आहे. बौद्ध कथा आपल्याला असं सांगतात की ही हरिती ही खरं तर रोगराईची देवता होती किंवा ती मुलांना म्हणजे नुकत्या जन्म झालेल्या किंवा लहान मुलांना खाण्याचं काम करायची. परंतु गौतम बुद्धांबरोबर तिची भेट झाली आणि त्याच्यानंतर मात्र तिच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर परिवर्तन झालं आणि त्यानंतर लहान मुलांची संरक्षण करणारी देवता म्हणून ती प्रसिद्धी पावली. ही जी प्रत्यक्ष शिल्पकृती आहे ही आपण व्यवस्थित पाहिली आणि खालच्या बाजूला याची नामपट्टिका नसेल तर कदाचित आपल्याला असं वाटू शकेल की ही एखादी ग्रीक किंवा रोमन शिल्पकृती आहे, कारण या शिल्पकृतीवर म्हणजे ही इसवी सनाच्या तिसऱ्या शतकातली गांधार प्रदेशामध्ये सापडलेली म्हणजे प्रत्यक्षात आत्ताचं अफगाणिस्तान तिथे सापडलेली शिल्पकृती आहे. पण आपल्याला असं लक्षात येईल की समजा नामपट्टिका नसेल तर आपल्याला 100% असं वाटेल की ही ग्रीक किंवा रोमन शिल्पकृती आहे. आपण या भागामध्ये रोम किंवा ग्रीक किंवा गांधार अशा शिल्पकृतींचा आणि त्या प्रभावांचा एकमेकांवर झालेला जो प्रभाव आहे, या संस्कृतींचा एकमेकांवर झालेला जो प्रभाव आहे याच्या संदर्भात चर्चा करतोय आणि म्हणून ही शिल्पकृती या प्रभावाचा पुरावा म्हणून सर्वात जास्त महत्त्वाची ठरते. गौतम बुद्धांच्या खूप वेगवेगळ्या शिल्पकृती आजवर आपण पाहिलेल्या असतील, पण त्यातली सगळ्यात वेगळी खास अशी ही गांधार शैलीमधली शिल्पकृती आहे आणि पुन्हा एकदा ही गांधार प्रदेशातून म्हणजे आत्ताच्या अफगाणिस्तानामधून आलेली आहे. पुन्हा एकदा नामपट्टिका समजा जर का नसेल तर कदाचित हे गौतम बुद्ध आहेत का असा आपल्याला प्रश्न पडावा, पण ही शिल्पकृती ही गौतम बुद्धांचीच शिल्पकृती आहे आणि या शिल्पकृतीचं वेगळेपण असं आहे की त्यांच्या डोक्यावर म्हणजे शीर्षावर मुकुट धारण केलेला इथे दिसतोय. याच्या संदर्भातली एक बौद्ध दंतकथा सांगितली जाते, ती अशी आहे की एक राजा त्या प्रदेशामध्ये होता आणि त्याला खूप मोठा गर्व झालेला होता. त्याला असं वाटत होतं की जगातल्या सगळ्या संपत्तीचे रक्षण करते आणि जगातली सगळी संपत्ती ही फक्त आपली आणि आपलीच आहे. हा राजा ज्या वेळेला गौतम बुद्धांना प्रत्यक्ष भेटायला आला त्यावेळेला त्याला असं लक्षात आलं की गौतम बुद्ध हे एखाद्या राजाप्रमाणे बसलेले आहेत, त्यांच्या शीर्षावर मुकुट धारण केलेला आहे आणि त्यांच्या आजूबाजूला प्रचंड मोठा महाल उभा राहिलेला आहे. गौतम बुद्ध हे खरं तर जादूटोण्यावर कधीही विश्वास ठेवणारे नव्हते, परंतु गौतम बुद्धांच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या कथा ज्या आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळतात. श्रावस्तीची देखील एक कथा अशीच सांगितली जाते, त्याला आपण श्रावस्ती मिरॅकल पॅनल असं म्हणतो आणि त्याचं शिल्पकृतीमध्ये अंकन झालेलं पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये देखील असंच आहे की एक जैन मुनी तिथे गौतम बुद्धांना भेटण्यासाठी आलेला असतो आणि त्याच्याही मनामध्ये असा अहंकार जडलेला असतो की सर्वोत्तम तत्वज्ञान हे फक्त आणि फक्त जैन तत्वज्ञान आहे. त्यावेळेला त्याच्या अहंकाराचा बिमोड करण्यासाठी म्हणून गौतम बुद्धांनी त्यावेळेला मिरॅकल म्हणजे ज्याला आपण जादू म्हणतो तसं प्रत्यक्ष काही करून दाखवलेलं होतं. अशा प्रकारची बौद्ध दंतकथा आपल्याला पाहायला मिळते. त्याच प्रकारची ही बौद्ध दंतकथा आहे आणि त्याचं अंकन जे आहे ते आपल्याला या शिल्पकृतीमध्ये पाहायला मिळतं आणि म्हणूनच गौतम बुद्धांनी इथे प्रत्यक्ष मुकुट धारण केलेला आपल्याला या शिल्पकृतीमध्ये पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा इथे देखील गांधार शैलीचा प्रभाव हा अतिशय सुस्पष्ट आहे. म्हणजे गौतम बुद्धांचा चेहरा जर का आपण बघितला तर त्याच्यावर आपल्याला ग्रेको रोमन शैलीचा प्रभाव पाहायला मिळतो, ज्याला आपण गांधार शैली असं म्हणतो, त्याचा प्रभाव पाहायला मिळतो. हा फक्त चेहऱ्यावरचा प्रभाव नाहीये, तर त्यांच्या अंगावर जे वस्त्र आहे या वस्त्रावर देखील आपल्याला तशाच प्रकारचा प्रभाव जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो. आणि सुरुवातीच्या म्हणजे अगदी मिरखूट खासची आपण शिल्पकृती पाहिली ती देखील स्टकोमधली होती, तशीच गौतम बुद्धांची ही शिल्पकृती देखील स्टकोमधलीच आहे. मित्र हो, अनेकदा असा प्रश्न विचारला जातो आणि खास करून गणपतीच्या संदर्भात विचारला जातो की वरच्या बाजूला हत्तीचं मुख आहे आणि खालच्या बाजूला वेगळा देह, हे असं कसं काय? तर त्याचं उत्तर मला असं वाटतं की आपण या प्राचीन शिल्पकृतींच्या प्रदर्शनामध्ये ज्या वेगवेगळ्या संस्कृती आणि परंपरा समजून घेतल्या त्याच्यामधनं आपल्याला सहजच मिळालेलं असेल. आपण पाहिलंय की सर्व प्राचीन संस्कृती, मग त्या ग्रीकची संस्कृती असेल, रोमन संस्कृती असेल, ससेनियन संस्कृती असेल, असिरियन संस्कृती असेल किंवा अगदी इजिप्तची संस्कृती असेल आणि तुमची आमची भारतीय संस्कृती असेल, इथे अशा प्रकारचं चित्रण प्राचीन कालखंडामध्ये आपल्याला झालेलं दिसतंय की जिथे वरच्या बाजूला शीर्ष हे एखाद्या प्राण्याचं किंवा पक्षाचं आहे आणि खालच्या बाजूला असलेला देह हा वेगळा आहे. मला असं वाटतं की आज मुंबईमध्ये होत असलेलं हे प्रदर्शन हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याचं कारण आपण याच मुंबईमध्ये म्हणजे फक्त एकाच ठिकाणी येऊन आपण जगभरातल्या सर्व प्राचीन संस्कृती आपण व्यवस्थित समजून घेऊ शकलो. गोष्ट मुंबईच्या इतर भागांमध्ये आपण पुन्हा एकदा मुंबईच्या संदर्भात वेगवेगळ्या रोचक गोष्टी समजून घेणार आहोत. तोपर्यंत गोष्ट मुंबईचीचे यापूर्वीचे सगळे भाग अवश्य पहा. गोष्ट मुंबईचीसाठी Loksatta live YouTube channel subscribe करायला विसरू नका. फक्त भाग पहा असं नाही, तर ते लाईक करा आणि शेअर देखील करायला विसरू नका.